एखाद्या विवाहित महिलेला जर तुम्ही आवडत असाल तर त्या देतील तुम्हाला हे 5 गुप्त इशारे. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्रियांनी पुरुषांमध्ये एक वेगळेच आकर्षण असते, ज्यामुळे ते एकमेकांना पसंत करू लागतात, त्यांच्यामध्ये जवळीक वाढते. जर एखाद्या स्त्रीला ती विवाहित असून देखील एखादा पुरुष आवडत असेल तर त्या स्त्रिया त्या पुरुषाला 5 गुप्त इशारे देतात. ते इशारे कोणते याबद्दलची माहिती आजच्या या लेखामधून आपण जाणून घेणार आहोत. एखाद्या विवाहित महिलेला जर तुम्ही आवडत असाल तर त्या देतील हे 5 गुप्त इशारे. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी एखाद्या पुरुषाच्या प्रेमात पडते तेव्हा त्या स्त्रीचे वागणे त्यांच्या बाजूने पूर्णपणे बदलून जाते. ती त्या मुलाला कधीच तोंडाने सांगू शकत नाही की माझे तुझ्यावर प्रेम आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या काही मजबुरी आहेत. आपल्या समाजात त्यांचे एक वर्तुळ आहे जे ते कधीच तोडून आपल्यासमोर येऊ शकत नाही, पण ती तिच्या मनातील इच्छा कधीच दाबू शकत नाही. यामुळे महिला आपल्या इच्छा व्यक्त करण्यासाठी किंवा कोणाला सांगण्यासाठी त्यांच्या वागण्यात बदल करू लागतात. या काळात ती अशी काही कृत्य करते किंवा काही बोलते हे पाहून आपण अंदाज लावू शकतो की या महिलेला किंवा मुलीला आपण खूप आवडू लागलो आहे. आणि मग त्या मुलीला किंवा स्त्रीला असे वाटते की तुम्ही हे हावभाव समजून घ्यावे आणि पुढाकार घ्यावा, पण आपल्यापैकी बहुतेक जणांना हे हावभाव समजत नाही आणि ज्यांना ते समजतात त्यांची लॉटरी जिंकतात. त्या कृती काय आहेत किंवा ते नेमके कोणते हावभाव आहेत हे आता जाणून घेऊया, जे पाहून तुम्ही समजू शकता की कोणतीही मुलगी किंवा स्त्री तुमच्या प्रेमात आहे आणि तिला तुम्ही आवडू लागले आहात. मित्रांनो, एखाद्या महिलेचा तो पहिला हावभाव जेव्हा तिला तुम्ही आवडू लागता किंवा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती तुमच्याशी स्वतःहून बोलू लागते आणि तुम्हाला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हसू पाहायला मिळेल. ती तुम्हाला असे काही बोलेल की तुम्हाला समजेल की ती मुलगी किंवा कोणतीही स्त्री तिला तुम्ही आवडू लागले आहात, कारण अशा वेळी तुम्ही तिच्याशी नेहमी बोलावे अशी तिची इच्छा असते. तिला तुमची कंपनी आवडू लागते आणि जेव्हा ती तुमच्याशी बोलते तेव्हा ती तुमच्याशी तिच्या डोळ्यांनी बोलते आणि या काळात तुम्ही तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी लाज आणि चमक बघू शकता, जे तुम्हाला इतके दिवस पाहायचे होते. जर तुम्हाला अशी कृत्य पुन्हा पुन्हा पाहायला मिळाली तर समजेल की ती मुलगी किंवा स्त्री तुमच्यात रस घेऊ लागली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादी मुलगी किंवा विवाहित स्त्री तुमच्यामध्ये स्वारस्य असेल तर ती नेहमी तुम्हाला हाच प्रश्न विचारेल. तिला हे जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या आयुष्यात दुसरी मुलगी किंवा कोणीतरी आहे का, किंवा तुम्हाला कोणीतरी मुलगी किंवा स्त्री आवडत तर नाही. मुलींना किंवा स्त्रियांना हा प्रश्न विचारून तुम्हाला हे जाणून द्यायचे आहे की जर तुमच्या आयुष्यात दुसरे कोणी नसेल त्यामुळे तिला तुमच्या आयुष्यात यायचे असेल.
त्यामुळे ती तुम्हाला नेहमी एकच प्रश्न विचारेल आणि ती तुम्हाला खूप आवडते हे दाखवेल. तिसरी गोष्ट खूप मनोरंजक आहे की कोणत्याही विवाहित स्त्रीला दुहेरी अर्थाने बोलणे खूप आवडते, जरी ती तिच्या आयुष्यात प्रत्येकासाठी अशा दुहेरी अर्थ पूर्ण गोष्टी करू शकत नाही. आणि हे एक चिन्ह आहे जेणेकरून तुम्हाला खात्री होईल की ती स्त्री तुमच्यासाठी तिचा जीव देण्यास तयार आहे. जर अशा गोष्टी तुमच्यासमोर असतील तर तुम्हाला समजेल की त्या महिला तुमच्याशी नाते शेअर करायचे आहे. तिच्या या दुहेरी अर्थाच्या गोष्टीचा सरळ अर्थ असा आहे की ती तुम्हाला ओपन ग्रीन सिग्नल देत आहे. यासोबतच आम्ही तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो. कोणतीही मुलगी किंवा स्त्री कधीही घाईत नसते. प्रत्येक गोष्ट आनंदाने करण्याची त्यांना सवय असते. म्हणूनच तुम्ही त्यांच्यासोबत कोणतेही काम घाईत करू नका. अशा प्रकारे हे काही संकेत आहेत जे महिला एखाद्या पुरुषाच्या प्रेमात असेल तर त्याला ते देत असतात. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.